MIDC police Thane येथे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी नामे अल्तमश सिराज अहमद हिरापुरे चे व इतर 6 साक्षीदार यांना NTPCचे बनावट कागदपत्रे तयार करून NTPC येथे मोठमोठ्या पदावर नोकरी लावतो असे आमिष दाखवून फिर्यादी यांचे 6,50,000 रुपये, साक्षीदार अझहर मोहम्मद अझम शहापुरे याचे 6,10,000 रुपये, इम्रान दाऊद पिरजादे यांचे 6,55,000 रुपये, शेख मकबूल दुधनशहा यांचे 5,90,000 रुपये, राहुल उत्तम पाटील 1,70,000 रुपये, किशोर मुरलीधर लामतुरे यांचे 3,10,000 रुपये, सूर्यकांत लक्ष्मण शिवशरण 5,73,000 रुपये असे 7 लोकांचे एकूण 32,48,830 रुपये सन 2020 ते सन 2021 या कालावधीत घेतले होते. नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपी नामे सूरज चव्हाण वय 32 वर्षे, राहणार घर नंबर 174, कित्तूर चन्नम्मा नगर, विजापूर रोड, सोलापूर. हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झालेला होता. नमूद आरोपीने उच्च न्यायालयात यातील फिर्यादी व साक्षीदारांचे पैसे टप्प्याटप्प्याने परत देतो म्हणून प्रतिज्ञापत्र सादर केले होते. परंतु त्याने उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे व उच्च न्यायालयात दिलेल्या प्रतिज्ञापत्राचे पालन न केल्याने उच्च न्यायालयाने नमूद आरोपीचा अटकपूर्व जामीन रद्द केला होता. तेव्हापासून नमूद आरोपी हा आपले अस्तित्व लपवून ठाव ठिकाणा बदलून पोलीस अटक चुकवित होता. या दरम्यान नमूद आरोपीवर विजापूर नाका पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा दाखल झालेला आहे. नमूद आरोपीचा गुप्त बातमीदारांचे मार्फतीने माहिती काढून कसोशीने शोध घेऊन त्यास अक्कलकोट येथे लपून बसलेल्या एका लॉजवर शिताफीने पकडून ताब्यात घेऊन दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी अटक करण्यात आलेली आहे. नमूद आरोपी हा सध्या पोलीस कोठडीत आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय कोमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदन शिवे, मंगेश गायकवाड, अमोल यादव, सुहास अर्जुन, काशीनाथ वाघे यांनी पार पाडली आहे.
दिनांक 22/2/2023 रोजी MIDC police station येथे अल्तमश शिरा अहमद हिरापुरे यांनी फिर्याद दिली होती की त्यांना आरोपी नामे सूरज सुरेश चव्हाण याने NTPCमध्ये नोकरीला लावतो असे म्हणून त्यांच्याकडून 6,50,000 रुपये घेतले होते. तशाच प्रकारे सदर आरोपीने आणखी 7 लोकांकडून पैसे घेतले होते. ते एकूण 32,48,000 एवढी रक्कम होती. सदरची रक्कम घेतल्यानंतर आरोपीने बनावट कागदपत्र फिर्यादींना दिली. फिर्यादी व इतर जे साक्षीदार आहेत ज्यांच्याकडून रक्कम घेतली त्यांना दिली आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की बाबा ह्या बोगस माणूस आहे आणि आपण आपली फसगत झालेली आहे. त्यानुसार त्यांनी MIDC police स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून सदर इस्माविरुद्ध MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर 96/2023, भादवी कलम 420, 465, 467, 468, 471 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल केल्यानंतर सदरचा आरोपी हा हायकोर्टात त्याने बेल ॲप्लिकेशन दिले होते. हायकोर्टात बेल ॲप्लिकेशन दिल्यानंतर हायकोर्टाने तडजोड करून त्याला किंवा ज्यांचे पैसे तू घेतलेले आहेत त्यांचे द्या असे त्याला गाईडलाईन्स दिल्या होत्या आणि त्याला एक ठराविक मुदत दिली होती. ती मुदत संपल्यानंतरही वारंवार कोर्टाकडनं त्यांनी मुदत वाढवून घेतली आणि कोर्टाच्याही लक्षात आलं की सदरचा इसम हा बोगस आहे, म्हणजे फसवणुकीचा याचा धंदा आहे, म्हणून हायकोर्टाने याचा बेल कॅन्सल केला. बेल कॅन्सल केल्यानंतर त्या तारखेपासून तो फरार होता. सदरचा आरोप फरार असल्यानंतर आमच्या DB पथकाने सदरच्या आरोपीला 10/9/2024 रोजी अक्कलकोट येथून एका लॉजवरून अटक केलेली आहे. सदर आरोपीविरुद्ध विजापूर नाका या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 241/2024 भादवी कलम 420, 34 प्रमाणे देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. सदर इस्माचा काही कुठे खात्याशी संबंध नसताना तो लोकांना बतावणी करतो की बाबा माझ्या ऑफिसमध्ये ओळख आहे, मी तुम्हाला नोकरी लावतो. सध्याच्या परिस्थितीत बेकारी युवक ते संपर्क करतो त्यांच्याशी, त्यांना सांगून त्यांना आमिष दाखवतो आणि नोकरीच्या आशेने लोक पैसे त्याला देतात. तर अशा सोलापूरमध्ये बऱ्याच जणांकडनं यांनी पैसे घेतल्याची शक्यता आहे. तर तुमच्यामार्फत आम्ही आवाहन करतो की सूरज रमेश चव्हाण याने आपल्याला नोकरी लावतो हे आमिष दाखवून पैसे घेतले असतील तर MIDC police स्टेशनशी संपर्क करावा. सदरच्या आरोपीला कोर्टात हजर केले असता त्याची 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. सदरचा आरोपी 2 दिवस आमच्या ताब्यात आहे.